नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त गाजरचा हलवा. तर गाजरचा हलवा बनवण्यासाठी मी हे काही साहित्य घेऊन घेतलेले आहे. आपण हे 1 किलो गाजर घेऊन स्वच्छ धुवून त्यांना बाहेरून चांगले शिलून घेतलेले मी आणि बारीक खिसणीने खिसून घेतलेले आहे. 1 किलो गाजरचा आपला खीस तयार आहे आता. तर आपल्याला अर्धी वाटी एवढे साजूक तूप लागणार आहे. नंतर इथे मी काजू बदामचे काप करून घेतलेले आहेत आणि ही आपली वेलची पावडर घेतलेली आहे. थोडीशी वेलची पावडर मी जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. आणि आपल्याला लागणार आहे थोडीशी मलाई. ही एका वेळची मलाई आहे, मी काढून ठेवलेली आहे. ही मलाई आपण यासाठी टाकायची की आपण आपल्या गाजरच्या हलव्यामध्ये मावा टाकत नाही आहोत, तर आपल्याला बिन माव्याचा हा गाजरचा हलवा बनवायचा आहे, म्हणून आपण ही मलाई टाकणार आहोत त्याच्यात. त्यानंतर लागणार आहे आपल्याला 1 लिटर दूध. हे 1 लिटर दूध मी तापवून घेतलेले आहे. 1 लिटर दूधसुद्धा आपल्याला गाजरच्या हलव्यात वापरायचे आहे. आणि ही 1.5 पाव एवढी साखर घ्यायची आहे. तर साखर आपल्या आवडीनुसार, जर आपण जास्त गोड खात असाल तर आपण अर्धा किलो साखर घ्या, जर कमी गोड खात असाल तर पावशेर घ्या. मी ही 1.5 पाव एवढी साखर घेतलेली आहे. तर चला आपण आपला आता गाजरचा हलवा बनवूया. तर आपण आता गॅस चालू केलेला आहे आणि कढई ठेवलेली आहे. तर आपण कढईमध्ये आता 2 चमचे एवढे साजूक तूप टाकणार आहोत. आता साजूक तूप आपलं टाकल्यानंतर थोडं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्यानंतर आपण आपला आता हा गाजरचा खीस या तुपात टाकून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, आता हिवाळ्यात मस्त लालबुंद असे गाजर यायला लागलेले आहेत, तर म्हणून आपण हिवाळ्यात गाजरचा हलवा आवर्जून खाल्ला पाहिजे. यावेळेस गाजर खूप छान येतात, त्यांच्यात रसही खूप असतो आणि अगदी फ्रेश असे गाजर हिवाळ्यात आपल्याला मिळतात. तर आपण या तुपामध्ये 2 मिनटं आपलं गाजर असे परतून घेणार आहोत. तर 2 मिनटं परतवल्यानंतर आता आपण हे दूध या गाजरच्या खीसमध्ये पूर्ण टाकून घेणार आहोत. मलाईसुद्धा आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता आपण पूर्ण 1 लिटर दूध गाजरच्या खीसमध्ये टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला पूर्ण हे दूध गाजरच्या खीसमध्ये पूर्ण शोषून घेईन गाजरचा खीस आपला हे दूध, तोपर्यंत आपल्याला हे परतवत राहायचं आहे.
मावा न वापरता आपण हा गाजरचा हलवा बनवतो आहे, त्यामुळे आपल्याला दूध थोडं जास्त घ्यायचं आहे. जर आपण मावा वापरत असाल तर आपण अर्धा लिटर दूधसुद्धा घेऊ शकतो. आपण खीसमध्ये दूध टाकायला 5 मिनटं झालेले आहे. 5 मिनटापासून मी असं परतवत आहे आणि जरी आपला आता गाजरचा कलर बदललेला आहे, म्हणजे पांढरा दिसतो आहे, पण आपण साखर टाकल्यानंतर तो लाल होऊन जातो. तर आपल्याला पूर्ण हे दूध आटवून घ्यायचं आहे. तर ह्या दोन्ही गोष्टी होतात, म्हणजे दूधही आटलं जाते आणि आपला खीससुद्धा दुधामध्ये छान शिजला जातो. तर मैत्रिणींनो, हा खीस आपण एक बारीक खिसणीने खिसून घ्यायचा. जर तुम्ही जाड खिसणीने गाजरचा खीस खिसत असाल तर मग आपल्याला अधूनमधून हे मॅश करावं लागते, तरच आपला गाजरचा हलवा अगदी रवेदार होतो, नाहीतर तो चिकट होतो किंवा जास्तच जाडसर होऊन जातो आणि तो आपला गाजरचा खीस थोडा कचवट राहिला तर आपल्या गाजरच्या हलव्याला एवढाच टेस्ट येत नाही. म्हणून मी बारीक खिसणीने आपला गाजरचा खीस खिसून घेतलेला आहे आणि आपलं दूधसुद्धा आता गाजरच्या खीसमध्ये छान आटवतसुद्धा चाललेलं आहे. तर असं आपल्याला 10 मिनटं मीडियम फ्लेमवर, अगदी मीडियम फ्लेमवर आपल्याला परतवत राहायचं आहे. तर आपलं दूध गाजरच्या खीसमध्ये टाकायला आता 10-12 मिनटं झालेले आहेत आणि 10-12 मिनटापासून मी हे छान परतवत आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं दूध आता पूर्ण आटवून गेलेलं आहे आणि गाजरचा खीससुद्धा आपला छान शिजला गेलेला आहे, म्हणजे आपल्याला मॅश करायची काहीही गरज नाही. तुम्ही बघू शकता. आणि आता आपण ह्या स्टेजला आपण आता जी आपण मलाई घेतलेली होती, मलाई आपण आता या हलव्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि छान परतून घेणार आहोत. आपण याला अजून 5 मिनटं मीडियम गॅसच्या फ्लेमवरती अजून आपण असं परतून घेणार आहोत, म्हणजे आपलं दूध पूर्णपणे छान आटून जाईल. आपलं दूध आता हलव्यामध्ये छान आटून गेलेलं आहे. अगदी आपला हलवा कोरडा झालेला आहे. तुम्ही बघू शकता दूध आपलं पूर्णपणे आटून गेलेलं आहे आणि आपला गाजरचा खीससुद्धा छान शिजून गेलेला आहे, म्हणजे आपल्याला मॅश करायची काहीही गरज नाही आहे. तर या स्टेपला आपण आता त्याच्यात टाकणार आहोत साखर. तर साखर आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायची आहे. तर आता आपल्या हलव्याचा कलरसुद्धा बदलणार आहे आणि त्याचं टेक्स्चरसुद्धा बदलणार आहे आणि थोडं त्याला पाणीसुद्धा सुटणार आहे साखरमुळे. तर आपण साखर टाकल्यानंतर 5 मिनटं अजून मीडियम फ्लेमवर परतून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता आता साखरेचं पाणी सुटलेलं आहे आणि आपला हलवा पातळ झालेला आहे. तर आपल्याला त्याला आता 5 मिनटं असं परतून थोडा घट्टसर करून घ्यायचा आहे. तर 5 मिनटं या पद्धतीने आपण मीडियम गॅसवर परतवून घेणार आहोत. साखर टाकून आपले 10 मिनटं झालेले आहेत आणि आपल्या हलव्याला बघा तुम्ही किती छान रंग आलेला आहे आणि त्याचं टेक्स्चरसुद्धा छान आलेलं आहे. तर या स्टेपला आपल्याला आता टाकून घ्यायची आहे वेलची पावडर आणि काजू बदामचे काप आणि छान परतून घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, बघू शकता किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे आपल्या हलव्याला, अगदी रवेदार, अगदी चिकट नाही आणि अगदी पातळसुद्धा नाही किंवा अगदी जाड किससुद्धा नाही. तर छान परतून घेतलेला आहे आणि खूप छान असा आपला हलवा झालेला आहे. तर आता आपल्याला ह्या स्टेपला काय करायचं आहे, मी अगोदर 2 चमचे एवढं तूप टाकलेलं होतं, त्याच्यात आपण गाजरचा खीस परतून घेतलेला होता. आता हे उरलेलं तूप होतं, हे तूप अगदी कडकडीत गरम केलेलं आहे मी आणि गरम केलेलं तूप आपण आता हे आपल्या हलव्यावरती या पद्धतीनं टाकून घेणार आहोत. याच्यानं आपला हलवा चिकट होत नाही आणि छान रवेदार होतो. तर बघू शकता आपला रवेदार हलवा तयार झालेला आहे. तर आपला हलवा अगदी खायला तयार झालेला आहे. बघू शकता किती छान असा झालेला आहे. आपण हा हलवा अगदी 8 दिवससुद्धा फ्रीजमध्ये टिकून ठेवू शकतो, तो खराब होत नाही आणि फ्रीजमधला थंड हलवा खायला खूप छान लागतो. या पद्धतीने हलवा जर बनवला तर मुलांना खूप आवडतो आणि एकदम छान असा लागतो हा हलवा. आपण याच्यात माव्याचा वापर न करता फक्त दुधाचा वापर करून केलेला हलवा आहे हा आणि अगदी पारंपरिक पद्धतीने केलेला आहे. जर आपण कुकरमध्ये केलं तर आपला वेळ वाचतो, पण कुकरचा हलवा एवढा खायला टेस्ट लागत नाही. आपला हा पारंपरिक पद्धतीने बनवलेला हलवा खायला खूप छान लागतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हलव्याचा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला थोडाही हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी तुम्हाला आता हा हलवा वाटीत टाकून दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता आपला हलवा किती छान झालेला आहे.
तर मैत्रिणींनो, अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटणार आहोत. धन्यवाद.